अ, तर ह्यासाठी आपण काय प्रकारच्या उपचार पद्धती केल्या जातात? म्हणजे आपल्याकडे जी ट्रीटमेंट केली जाते ती कशा पद्धतीत केली जाते मॅडम?
ट्रीटमेंट दोन प्रकारची आहेत. एक आहे कन्व्हेन्शनल, म्हणजे आतापर्यंत वर्षानुवर्ष जी ट्रीटमेंट होत चालली आहे आणि जे मोस्टली आपल्याला रेकमेंड केलं जात आहे ते आहे neuro rehabilitation. Okay, neuro rehabilitation म्हणजे आपला फिजिओथेरपी झाली, occupational therapy, speech therapy, psychological therapy किंवा कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी. हे जे आहेत हे अम, खूप वर्षापासून होणारे थेरपीज आहे. हे काय करतं की मेंदूमध्ये जे काय आहे सध्या ॲक्टिव्हिटी, मेंदू जितकं काम करत आहे त्याचा वापर आपल्याला व्यवस्थित करता आलं पाहिजे. हं. तर जे आपण पेटस्कॅनमध्ये बघितलं, आपण बघतो की काही भाग हिरवे आहे म्हणजे ते चांगले काम करतात, जे निळे भाग आहेत ते कमी काम करतात. आता जे हिरवे भाग आहेत त्यांच्यात त्यांना पण शिकवावं लागतं या मुलांना. तर हे जे थेरपीज आहेत त्यांना हे शिकवतं की काम कसं करायचं, बाथरूम कसं जायचं किंवा स्वतःच्या हाताने खायचं कसं, खेळायचं कसं मुलांसोबत. अ, हे जे थेरपीज आहेत हे शिकवलं, कसं बोलायचं, कसं चावायचं, हे थेरपीज यांना आपण कन्व्हेन्शनल थेरपी म्हणतो. पण आता आपल्याकडे ॲडव्हान्स ट्रीटमेंट पण आहे की जे मेंदूमध्ये जे प्रॉब्लेम आहे त्याला दुरुस्त करण्यासाठी आपल्याकडे ट्रीटमेंट, ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स आहेत. तर जे रेग्युलर थेरपीज आहेत ते तर करावे लागतात, ते करणं गरजेचं आहे. पण ॲडव्हान्स थेरपीज पण आहेत आपल्याकडे जे ज्याला आपण मेंदूला आपण आतून दुरुस्त करू शकतो. ॲडव्हा जे रिहॅब थेरपीज आहे ते बाहेरून हेल्प करतं आणि जे ॲडव्हान्स ट्रीटमेंट आहे ते मेंदूला आतून व्यवस्थित करतं.